नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. 2020 ते 2022 ही वर्ष आपण कोणीच विसरू शकत नाही आणि कोविड हे नाव जरी उच्चारलं तरी आपल्याला धडकी भरते, कारण या 2 वर्षात अनेक वाईट अनुभव आपण सगळ्यांनीच घेतले. कधीही न पाहिलेला अनुभवलेला लॉकडाऊन आपण या काळात अनुभवला. त्यानंतर सगळं कुठे सुरळीत सुरू झालं होतं, आता सगळं शांत झालं होतं, पण अचानक एक बातमी परत आपल्या कानावर येऊन धडकलीये, ती म्हणजे कोविड परत आलाय. हो, आपल्या भारतात सुद्धा काही प्रमाणात कोविडच्या केसेस सापडल्या आहेत, पण सिंगापूर, थायलंड या भागात 14,000 रुग्ण कोविडचे सापडलेले आहेत. त्यामुळे काहीशी चिंता भारतात सुद्धा व्यक्त केली जाते. आता पुन्हा एकदा ते मास्क, लॉकडाऊन येणार का किंवा कोविडची लाट येणार का, असे अनेक प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात आहेत. आता मुंबईत सुद्धा कोविड रुग्णांचा मृत्यू झाला अशी बातमी आली होती, पण KEM रुग्णालयातल्या डॉक्टरांनी स्पष्ट केलं की कोविडमुळे त्यांचा मृत्यू झाला नाहीये. पुण्यात सुद्धा कोविडचा एक रुग्ण आढळलाय. आता या सगळ्या पार्श्वभूमीवर काळजी घेणं गरजेचं आहे आणि आज त्याच विषयी आपण बोलणार आहोत की भारतात याचा किती धोका आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण काय काळजी घेतली पाहिजे. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर प्रिया देशपांडे. नमस्कार प्रिया मॅम.
नमस्कार.
साप्ताहिक विवेकमध्ये मी तुमचं खूप मनापासून स्वागत करते. गेल्या 20 वर्षांहून अधिक काळ प्रिया मॅडम जे आहेत त्या मिरजच्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये शिकवतायत, असोसिएट प्रोफेसर म्हणून त्या काम करतायत आणि अनेक वर्षांपासून आरोग्य क्षेत्रासंदर्भात त्या सोशल मीडियावर लिहित असतात, मार्गदर्शन करत असतात आणि आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. आता सिंगापूरमध्ये 14,000 रुग्ण सापडले ही बातमी आल्यानंतर अनेकांच्या मनात पुन्हा एकदा भीती निर्माण झाली की भारतात सुद्धा कोविडची लाट येऊ शकते का? पण सिंगापूर असेल किंवा थायलंड असेल, इथे अचानक कोविड रुग्ण वाढण्याचं कारण काय?
तेव्हा कोविडचं पॅन्डेमिक हे WHOनी सांगितलं की आत्ता त्याची इमर्जन्सी संपलेली आहे. त्यावेळेला आपण हे लक्षात घ्यायला पाहिजे की कोविड संपलेला नाहीये, फक्त त्याची इमर्जन्सी संपलेली आहे. त्यामुळे तुम्ही आता म्हणताय की कोविड परत आलाय, हे असं नाहीये. ॲक्च्युली कोविड इथंच आहे, तो इथून कुठे गेलेला नाहीये. फक्त एपिडेमिक पासून त्याचं स्वरूप हे एंडेमिक झालेलं आहे. एंडेमिक आजार म्हणजे कसे असतात, ते सतत आपल्या आजूबाजूला असतात आणि कळत नकळत त्यांचा प्रसार हा होत राहतो. तर सिंगापूर, थायलंड वगैरे सगळ्या देशांनी कोविडला आता एंडेमिक असं स्टेटस दिलेलं आहे.
हे एंडेमिक आजार पूर्ण वर्षभरामध्ये जेव्हा जेव्हा त्यांना संधी मिळते त्या त्या वेळेला त्यांची संख्या वाढते. मग आत्ता त्यांची संख्या वाढत आहे ह्याचं कारण त्यांना कोणत्या ना कोणत्या प्रकारची एखादी संधी मिळाली आहे. मग ती संधी सध्या वाढलेले प्रवास असतील, सुट्टीचा कालावधी असेल किंवा पर्यावरणामध्ये त्याला लागू होईल अशा पद्धतीचं काहीतरी बदल झालाय, अशा प्रकारचीही कारणं असू शकतात. सिंगापूरमध्ये असंही लक्षात आलंय की तिथं JN.1 याबरोबरच LF.7 आणि NB.1.8 अशा प्रकारचे काही अजून उपप्रकार दिसत आहेत. आणि ह्या सर्व उपप्रकारांची एक पॉवर अशी आहे की ते अतिशय जास्त संसर्ग क्षमता राखून आहेत आणि त्यांची इम्युन इव्हेड करण्याची क्षमता म्हणजे इम्युनिटीपासून लपून शरीरावर हल्ला करण्याची क्षमताही खूप जास्ती आहे. मग या कारणामुळं हा प्रसार अतिशय सहज होतो आणि मग खूप जास्त संख्या आपल्याला दिसते.
म्हणून ती अचानक 14,000 रुग्ण अशी दिसतीये. पण आता JN.1 हा जो व्हेरियंट आहे हा कितपत धोकादायक आहे? म्हणजे भारतात जरी रुग्ण वाढले तरी त्याचा किती धोका असेल?
.1 हे नाव आपल्याला नवीन वाटतंय, पण जर तुम्हाला आठवत असेल की डेल्टा वेव्ह ही आपली सगळ्यात मोठी होती आणि त्यानंतर जी वेव्ह आली होती ती ओमायक्रॉन या उपप्रकाराची होती. ओमायक्रॉन उपप्रकारामध्ये असं आपल्याला सर्वांना जाणवत होतं की जवळजवळ प्रत्येक घरातलं कोणी ना कोणीतरी सर्दी खोकल्यासारख्या आजारांनी आजारी पडत होतं. त्या काळामध्ये आपण असं म्हटलो 2023च्या सुमाराला आपण असं म्हटलो की हा आता आजार सगळ्यांनाच होतोय, व्हायरलची साथ आहे असं वगैरे सर्वांनी म्हटलं. तर ओमायक्रॉन हा प्रकार ज्याचाच एक उपप्रकार JN.1 आहे, म्हणजे जो आजार आता सौम्य रूपामध्ये येतोय, ज्या आजारामुळे मृत्यूचा धोका हा डेल्टापेक्षा खूप कमी झालेला आहे, अशा प्रकारचं हे कोविडचा एक उपप्रकार आहे. आणि त्यामुळं JN.1 जर विषाणू असेल तर आपल्याला मृत्यूची भीती बाळगण्यापेक्षा या आजारामुळे इतर जे पुढचे परिणाम होतात त्यांची अधिक चिंता करायला हवी.
आता 2020 ते 2022 हा काळ खूप भयानक होता, पण त्यानंतर आता असं सांगण्यात येतंय आणि आता तुम्ही म्हणालात की कोविड हा असणारच आहे, म्हणजे मलेरिया, डेंग्यू किंवा स्वाईन फ्लू जसं असतात तसाच कोविड राहणार आहे का? म्हणजे ही मानसिकता तयार करण्याची गरज आहे का?
आता झालंय असं की जेव्हा कधी कोविडचा शब्द आपण ऐकतो त्यावेळेला मनामध्ये आधी भीती येते, पण आपण सर्वांनी असं ठरवलंय की आपण कोविड सह जगायचंय.
कोविडसह जगायचं म्हणजे कोविडला समजून घेऊन जगायचं. मग आता जो कोविड आपल्या आजूबाजूला आहे, त्या कोविडमध्ये म्हणजे जेव्हा जेव्हा रुग्णसंख्या वाढते त्या त्या वेळेला ज्या संस्था असतात आपल्या, त्या सर्व एकच प्रश्नाचं उत्तर शोधतात की एखादा नवीन उपप्रकार आहे का, आणि जर नवीन उपप्रकार असेल तर त्यामुळे काही नवीन लक्षणं किंवा अधिक गंभीरता अशी काही येत आहे का. तर आत्तापर्यंतचं चित्र असं आहे की J1.1 हाच प्रकार आहे जो भारतामध्ये जवळपास ऑगस्ट किंवा डिसेंबर 2023 पासूनच दिसून येत होता. म्हणजे गेली 2 वर्ष हा विषाणू भारतामध्ये फिरत आहेच. आणि जेव्हा जेव्हा या आजाराचे संसर्ग होतात त्या त्या वेळेला त्या उपप्रकाराविरुद्ध आपल्याकडे अँटीबॉडीज तयार होतात. फक्त मी जसं म्हटलं की ओमायक्रॉन किंवा हे नवीन उपप्रकार हे असलेली इम्युनिटी जी असेल त्यापासून लपू शकतायत, त्यामुळे हा आजार फैलावतोय.
आता कोविडच्या बाबतीत सुद्धा डॉक्टर सातत्याने हेच सांगतात की आपली जी रोगप्रतिकारक शक्ती असते त्यावरच हा विषाणू जो आहे तो हल्ला करतो. तर मग या सगळ्या काळात आपण काय खबरदारी घेतली पाहिजे किंवा काय काळजी घेणं गरजेचं आहे?
मला जेव्हा विचाराल तर जेव्हा कधी अशी बातमी येते की जगामध्ये किंवा भारतामध्ये केसेस सापडत आहेत, त्या बातम्या ॲक्च्युली आपल्याला सावध करण्यासाठी असतात. म्हणजे त्याच्यामुळे भीती मनात नाही यायला पाहिजे, अशी भावना यायला पाहिजे की चला बरं झालं समजलं, कोविड जर वाढत आहे तर मी आता काळजी घेईन. कारण काळजी घेणं हे अतिशय सोपं आहे. आपल्याला आता हा आजार पूर्णपणे माहिती आहे, आता हा नवीन आजार नाही, 5 वर्ष झाली याला. तर आपल्याला कोविडपासून जर सुरक्षित राहायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं आहे की हा कोविड एक तर तुमच्या हातांवरून तुमच्यापर्यंत पोहोचतो किंवा हवेमधून तुमच्यापर्यंत पोहोचतो. त्यामुळं आपण आपली हातांची सुरक्षा जी आहे किंवा स्वच्छता आहे या बाबतीत काळजीपूर्वक आता पुन्हा एकदा थोडीशी काळजी घ्यायला हवी. सर्वात महत्त्वाचं, लहान मुलांना किंवा मोठ्यांना आपले हात चेहऱ्याजवळ, आपल्याला सवय असते आपल्या चेहऱ्याजवळ हात जातात, तर हे थांबायला हवं. मास्कचा वापर हा मुख्यतः ज्यांना सर्दी खोकल्यासारखे आजार आहेत त्यांनी जर वापरला तर त्यांचे आजार इतरांपर्यंत जाणार नाहीत. आता भारतामध्ये सार्वत्रिक तपासणी होत नाही, त्यामुळे प्रत्येक रुग्ण हा तपासला जाणार नाहीये. त्यामुळे जेव्हा कधी आपल्याला म्हणजे रेस्पिरेटरी सिस्टीम किंवा श्वसन संस्थेसंदर्भात काही जेव्हा लक्षणं असतील किंवा आजारपण असतील त्यावेळेला आपण इतरांपासून अंतर राखलं तर ते कोविड असेलही नसेलही पण तो इतरांपर्यंत पोहोचणार नाही. आणि ज्या लोकांना, जसं आपल्याला कोविडच्या लाटेमध्ये लक्षात आलं होतं की ज्यांना इतर आजार असतात, जसे डायबेटीस असेल, ओबेसिटी असेल किंवा काही लोक वृद्ध असतील, अशा लोकांना गंभीर आजाराचा धोका होता. त्यामुळे त्या लोकांनी विशेषतः जर ते गर्दीमध्ये जाणार असतील, बंदिस्त ठिकाणी जाणार असतील, अशा ठिकाणी जाणार असतील तर ते लोक मास्क वापरू शकतात.
आता कोविडची लक्षणं जी आहेत ती अगदीच सामान्य असतात, म्हणजे सर्दी, खोकला किंवा ताप येणं, डोकेदुखी होणं. तर अशी लक्षणं सामान्यतः रोज आपल्याला कोणाला तरी जाणवत असतात, पण इथे डॉक्टरांचा सल्ला घेणं हे कधी घ्यायचा, म्हणजे कुठल्या क्षणी आपल्याला कळलं पाहिजे की आपण डॉक्टरांकडे जायला हवं?
कसं आहे की रेस्पिरेटरी आजार जे असतात, श्वसन संस्थेचे आजार, हे बऱ्याच प्रकारच्या विषाणूंपासून होत असतात आणि या सर्वांमध्ये जेव्हा गंभीरता येते तेव्हा सहसा निमोनिया झालेला असतो. तुमचे जर फॅमिली डॉक्टर असतील आणि तुम्हाला मनामध्ये शंका वाटत असेल तर तुम्ही कधीही त्यांचा सल्ला घेऊ शकता. म्हणजे ते तुम्हाला स्टेथोस्कोपनी तपासून तुम्हाला काही त्रास आहे का अशा पद्धतीने बघू शकतात. अर्थात हा कोविड आहे का नाही हे फक्त लक्षणांवरून ओळखणं फार अवघड आहे. त्यासाठी आपली जी स्वॅबची तपासणी होती ती तपासणीच करावी लागते. तर डॉक्टरांचा सल्ला म्हणजे आपल्याला जेव्हा कधी श्वसन संस्थेचा आजार असेल सध्याच्या काळामध्ये तेव्हा आपल्या रेस्पिरेटरी रेटवर लक्ष ठेवा. निमोनियाची लक्षणं जर जाणवत असतील, धाप लागत असेल, त्रास जाणवत असेल, गंभीर आजार वाटत असेल किंवा कुणाला जर कोमॉर्बिडिटी असेल तर अशा लोकांनी लवकर दाखवलं तर बरं पडेल. पण इतर जणांनी जर त्यांना श्वसनाचा त्रास होऊ लागला अशा वेळेला त्यांना रुग्णालयामध्ये लवकरात लवकर जावं लागणार आहे. अर्थात ओमायक्रॉनमध्ये ह्याचं प्रमाण कमी असणार आहे. ओमायक्रॉन हा सौम्य आजार लक्षणं दाखवतो, बऱ्याचदा ह्याची लक्षणं दिसत सुद्धा नाहीत. मात्र ओमायक्रॉन संसर्गानंतर लॉंग कोविडचा धोका मात्र राहतो. तो धोका आपण कोणामध्ये लॉंग कोविड होईल हे आपण नाही सांगू शकत. त्यामुळे संसर्ग टाळणं हा सर्वात महत्त्वाचा उपाय असणार आहे.
आता कोविडची बातमी आली की लसीकरणाचा मुद्दा पुन्हा एकदा वर येतो. मग आता बूस्टर डोस घ्यायचा का किंवा आधीच्या ज्या लसी घेतलेल्या आहेत त्याचा फायदा होईल का, हा पण एक प्रश्न मनात असतो. तर त्याविषयी काय सांगाल?
देशांमध्ये त्यांनी ओमायक्रॉन स्पेसिफिक व्हॅक्सिन देखील आणलेला आहे. भारतामधली लस ही ओमायक्रॉनची नव्हती. आता सध्या फक्त मोनोव्हॅलंट एक प्रकारची लस उपलब्ध आहे, पण त्याचं सार्वत्रिक लसीकरण सुरू नाही आहे. त्यामुळे जोपर्यंत सरकारकडून अशा काही सूचना येत नाहीत तोपर्यंत आपण त्याचा विचार करण्याची गरज नाही. सरकार सर्व परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि ज्या वेळेला धोका वाटेल त्यावेळेला सरकारकडनं गाईडलाईन्स ह्या दिल्या जातील. त्यामुळं फक्त बातम्या वाचून आपण भीती वाढवून घेण्याची गरज नाही आहे. लसीकरण असं आहे की ज्यांनी एक डोस घेतला त्यांच्यापेक्षा अधिक इम्युनिटी 2 डोसवाल्यांकडे आहे, ज्यांनी बूस्टर घेतला त्यांच्याकडे अधिक जास्त इम्युनिटी आहे. अर्थातच याचा फायदा होतो, कारण बॉडी लवकर रिॲक्ट होऊ शकते आणि ओमायक्रॉनचा आजार हा इम्युनिटी निर्माण करण्यामध्ये पण वीक आहे. त्यामुळे ज्यांनी व्हॅक्सिन घेतलं होतं त्यांच्यामध्ये थोडी जास्त इम्युनिटी असणार आहे.
मला वाटतं आता तुम्ही जे बोलला त्यात एक महत्वाचा मुद्दा आहे की बातम्या आपल्यापर्यंत येणारच आहे, कारण माध्यमांचं ते कामच आहे. पण घाबरून न जाता आता कोविडसह जगण्याची मानसिकता आपण करायला हवी आणि वेळोवेळी काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. तरी जाता जाता आपल्या सगळ्या प्रेक्षकांना घाबरू नका असा सल्ला देण्यासाठी काय सांगाल?
म्हणजे कोविड हा आजार जेव्हा आला तेव्हा आपल्याकडे लस नव्हती. समजा हा आजार HIV सारखा असता तर आता गेली 40 वर्ष HIV आहे पण लस आली नाही. मात्र आपल्याला ह्या आजाराची लस उपलब्ध झाली. भारत सरकारने आपल्या सर्वांना सार्वत्रिक लसीकरणाद्वारे आपल्याला लस पण दिलेली आहे. त्यामुळं तुम्ही सुरुवातीला उल्लेख केलात लॉकडाऊनचा, पण त्यावेळी ते सगळे प्रयत्न होते की हा नवा आजार भारतामध्ये स्थिरावू नये यासाठी आपण प्रयत्न करत होतो. आता हा आजार स्थिरावलाय, त्यामुळं आता पुन्हा त्या प्रकारचे उपाय या आजारासाठी केले जाणार नाहीयेत, म्हणजे त्याची फार कमी शक्यता आहे. त्यामुळं आपण या आजाराच्या जुन्या कटू आठवणी मागे टाकूया आणि आता नवीन जेव्हा जेव्हा बातमी येते तेव्हा तेव्हा ज्या सूचना निर्गमित होतात त्या सूचनांचं पालन करून स्वतःला सुरक्षित ठेवूया. आता हा आजार नवीन नाही, त्यामुळे एखाद्या नवीन आजारासारखी ह्याची भीती बाळगण्याचीही गरज नाहीये. हा आजार आपल्या सोबत राहणारा आजार आहे. हा काही काही महिन्यानंतर पुन्हा पुन्हा दिसणारा आजार आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा अशा बातम्या येतील की संख्या वाढतीये त्या त्या वेळेला आपली काळजी वाढवणं हा ह्याच्यावरचा सर्वात उत्तम उपाय आहे.
म्हणजे काळजी घेणं ही म्हणजे खरंच आत्ताची गरज आहे आणि कोविड परत येतोय असं म्हणण्यापेक्षा तो आहेच पण तो डोकं वर काढतोय असं आपण म्हणूया. आणि खरंच प्रिया मॅडम, तुम्ही अगदी योग्य शब्दात सांगितलं, कारण कोविड म्हटलं की भीती वाटते, कटू आठवणी आहेत, तो भयानक काळ सगळ्यांनी अनुभवलाय. पण आता तुम्ही सांगितल्यानंतर आम्हाला सगळ्यांना एक दिलासा मिळाला की कोविड आहे पण घाबरण्याची गरज नाहीये. त्याबद्दल खरंच मी मनापासून तुमचे आभार मानते. Thank you so much. प्रेक्षक हो, घाबरण्याची काहीही गरज नाहीये हेच आजच्या भागातून तुमच्यापर्यंत पोहोचवायचं होतं. आणि डेंग्यू असेल, मलेरिया असेल, स्वाईन फ्लू असेल, ते आजार जसे आपल्यासोबत आहेत तसाच कोविड हा सुद्धा राहणार आहे आणि ही मानसिक तयारी आपल्याला करण्याची गरज आहे. खबरदारीचे उपाय म्हणून काळजी घेणं, डॉक्टरांचा वेळोवेळी सल्ला घेणं ही आपली जबाबदारी आहे. आणि आपल्या साप्ताहिक विवेकच्या चॅनलच्या माध्यमातून असेच महत्त्वाचे विषय आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा पेज आहे, ते सुद्धा नक्की फॉलो करा. आणि पुन्हा भेटूया, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, घाबरू नका. धन्यवाद.